जय शिवराय. व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवतो एक छोटासा. आत्ता पावसाळा चालू आहे. आपल्याकडे जे बेघर लोक आहेत, जे आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते, त्यांना आपण छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं, महादेवांच्या मूर्तीपुढं दोन घास सुखाचे देण्याचं काम करतोय. तर तुम्ही पाहताय, बरेच पेशंट आलेले आहेत आत्ता आपल्याकडे नवीन. तर ते आत्ता त्यांना पाटावर जेवण भेटत नाही आणि बाकीचे बरेच जण, सगळेच जण तसं पाहिलं तर पाटावर जेवण करतायत. तर व्हिडिओ तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. कोण दानशूर असेल तर आपण एक पाट 450 रुपयाला एक पाट भेटतो जुन्नरला. तर त्यासाठी आपण जर एका पाटासाठी जरी मदत केली तर यांनाही आनंदामध्ये त्या पाटावर जेवण करता येईल. तर आत्ता टोटल 95 पेशंट आपल्याकडे झालेले आहेत. तर 22-23 पाट आपल्याला कमी पडत आहेत. तर नंबर सांगतो, 7709092527. याच्यावर आपण संपर्क करू शकता किंवा फोनपे, गुगल पेला आपली मदत, आपली यथाशक्ती मदत जे काय तुमच्या सोयीच्छेने होईल. आपले कुठेही गेलं तर 5-10 रुपये असे निघून जातात. तर तुमची काय फुलना फुलाची पाकळी मदत असेल तेव्हा आपल्या पाटासाठी आपण सगळ्यांनी करा. कारण का कोण जेवणाची पंगत देत असतं, कोण आपापल्या परीने या बेघर बांधवांसाठी सहकार्य करत असतं. तर बघा, पटलं तर आपलं म्हणजे तुमच्या नावाने एक पाट त्यांनाही भेटल आणि त्यांनाही एक आनंदामध्ये जेवण करता येईल. कारण का आता इथून पंगत बसायला चालू झाली आपली, तर पार तिथपर्यंत जाते शेवटला. तर बघा आणि पटलं तर आपली फुलना फुलाची पाकळी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.